काँग्रेसकडून उमेदवारीसाठी डॉ.धवलसिंह मोहिते पाटील प्रबळ दावेदार. 2 महिन्यात लागणाऱ्या विधानसभा निवडणुकीची चर्चा आणि उमेदवारीसाठी तर्कवितर्कांना सुरुवात झाली आहे. दक्षिण सोलापूर मतदारसंघातून अनेक नेते इच्छुक आहेत, पण यामध्ये महाराष्ट्र राज्यातच राजकारणात व समाजकारणात अग्रेसर असणाऱ्या मोहिते पाटील यांच्या कुटुंबातील सोलापूर जिल्हा काँग्रेस कमिटीचे जिल्हा अध्यक्ष डॉ.धवलसिंह मोहिते पाटील यांनीही मागच्या काही महिन्यांपूर्वी पक्षाने संधी दिली तर आपण दक्षिण सोलापूर विधानसभा मतदारसंघातून निवडणूक लढवणार असल्याचं पत्रकारांशी चर्चा करताना सांगितले होते. डॉ.धवलसिंह मोहिते पाटील यांनीच काँग्रेस पक्षाकडून उमेदवारी मिळवावी असा विश्वास दक्षिण सोलापूर तालुक्यातील कार्यकर्ते व्यक्त करत आहेत. आमदार सुभाष देशमुख यांच्यासमोर आव्हान उभं करण्यासाठी मोहिते पाटील हे सज्ज असल्याचं समजतंय. यामुळे दक्षिण सोलापूर विधानसभा निवडणूक चुरशीची होणार यात शंका नाही, असा अंदाज जाणकारांच्या मध्ये आहे.